फॉरेनला माझं.
पी एल ग्रुप संपादक भूषण लोंढे यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. सातपूर स्वारबाबा नगर, दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे यांचा वाढदिवस मोठ्या आनंदाने व वेगवेगळे उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. बौद्ध धर्माचे धर्मगुरू यांच्या हस्ते त्रिशरण पंचशील बुद्ध वंदना घेऊन कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी साडेनऊ वाजता धम्मसंस्कार विधी व मंगलमैत्री रेशमी बुद्ध लेणी येथून सुरुवात करण्यात आली. निसर्ग मानवसेवा वृद्धाश्रम केअर सेंटर येथे वयोवृद्धांच्या सानिध्यात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. सायंकाळी भूषण लोंढे यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी शुभ आशीर्वाद देण्यासाठी सर्व मित्रमंडळ व राजकीय सामाजिक कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते. आरपीआय गटाचे समाजभूषण अर्जुन पगारे, शिवसेना उबाठा गटाचे बाळासाहेब पाठक, करण गायकर व सर्व पक्षाचे माननीय पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी Indian Idol Saregama superstar fame महानायक महागायक संतोष जोंधळे, चेतन लोखंडे, प्रतीक सोळसे सुमधुर जंगी बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड सह नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.